तुकाराम बाबांच्या युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार आमदार समाधान आवताडे यांनी दिली तुकाराम बाबांना तुकाराम बीज दिनी ग्वाही. राज्यातील 1,20,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांबाबत राज्य शासन सकारात्मक आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सध्या नियुक्त असलेल्या प्रशिक्षणार्थींना 5 महिन्यांची मुदतवाढ दिली आहे आणि या प्रशिक्षणार्थी यांना किमान कंत्राटी स्वरूपाने घ्यावे किंवा त्यांना सेवा वेतन द्यावे, तसेच संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात. यासाठी आपण स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांना तर भेटूच, तुकाराम बाबा आणि प्रशिक्षणार्थी यांचीही भेट घालून घेणार असल्याचं मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी चिक्कलगी भुयारमठ येथे आयोजित तुकाराम बीज आणि वैकुंठगमन सोहळ्यास भेट दिली. यावेळी तुकाराम बाबांनी उभारलेल्या लढ्यास यश आल्याने राज्यातील अनेक प्रशिक्षणार्थी तुकाराम बाबांचा सत्कार करण्यासाठी चिक्कलगी भुयारी मठ येथे आले होते आणि यावेळी आमदार आवताडे हेही तेथे आले होते. युवा प्रशिक्षणार्थी यांनी त्यांची भेट घेतली आणि यावेळी त्यांनी बाबांनी उभारलेल्या लढ्याला यश आल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. तत्पूर्वी तुकाराम बाबा यांनी आमदार आवताडे यांना प्रशिक्षणार्थींची बाजू शासनाकडे लावून धरावी अशी मागणी केली आहे.
आणि आज खरोखर आपल्याला विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री व कार्य प्रशिक्षणातील जे विद्यार्थी आहेत त्यांची व्यथा आपल्यासमोर सांगू इच्छितो की त्यांनी फक्त आम्हाला एक 5 महिने मुदत वाढवून दिलेली आहे. आपण ती मुदत वाढलेली आहे, अजून त्यामध्ये थोडी भर घालून त्या मुलांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कसं होईल यासाठी आपण देखील आपल्या माध्यमातून प्रयत्न करावे अशी मी आपल्याला तुम्हाला विनंती करतो आणि आल्याबद्दल तपोवन रेंज चिखल विहार मठातर्फे आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण 2 मिनिट आपलं मनोगत व्यक्त करावं.
तुकाराम बीजीच्या निमित्तानं पुष्पवृष्टी सोहळा हा संपन्न होतोय. या तपोवन भूमीमध्ये संत बागडेबाबांच्या या पवन प्रस्पर्शाने पावन झालेल्या या तपोवन भूमीला आणि तुकाराम बाबांच्या या आशीर्वादाने या ठिकाणी या भूमीचं आवाज साऊंड इकडं. आज तुकाराम बीजीच्या निमित्तानं या ठिकाणी पुष्पवृष्टी होत असताना महाराजांनी जी जी भूमिका आम्हाला सांगितली, काल परवाच विषय झाला होता, त्या विद्यार्थ्यांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या कानावरती घालून त्या विद्यार्थ्यांची ज्या व्यथा आहेत त्या सोडवण्याचं काम महाराज आम्ही निश्चित करीन. आपणही त्या ठिकाणी जर आपल्याला वेळ मिळाला, आपण मुंबईला गेला येत आहेत, जर मिळाला तर मुख्यमंत्री महोदयांचं एकदा भेट घालून आपली घेतो. आपणही समक्ष त्यानिमित्त सांगितलं अजून बरं पडेल. मी आपल्याबरोबर 100% राहीन आणि मुख्यमंत्री हे नक्कीच आज शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता पॉझिटिव्हनेस असणारे हे मुख्यमंत्री आहेत आणि 100% आपला प्रश्न सुटेल ही आज या निमित्तानं आज आपल्याला खात्री देतो. आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी अभिवादन करतो, बागडेबाबांना अभिवादन करतो आणि महाराजांना त्या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Jat.